नमस्कार मित्रांनो, मी ललित शिंदे स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जर तुम्ही CSC केंद्र चालक असाल आणि अजून देखील तुम्ही Police Clearance Certificate म्हणजेच PCC upload केलं नसेल, तर तुमचं CSC ID कधीही बंद होऊ शकतं आणि डिॲक्टिवेट होऊ शकतं. आणि एकदा I D बंद झालं तर तुमचं बँकिंग सेवा असो किंवा आधार अपडेट असो किंवा पॅन कार्ड असो, सरकारी सगळ्या योजना तुम्हाला काहीच करता येणार नाही. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आज मी तुम्हाला PCC कसं आणि कुठे अपलोड करायचं हे अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. पोलीस व्हेरिफिकेशन किंवा Police Clearance Certificate म्हणजेच PCC हे हे अपलोड करणं आता अत्यंत महत्त्वाचं आणि अनिवार्य झालं आहे, कारण आपण लोकांची वैयक्तिक माहिती हाताळतो, ज्यामध्ये आधार डिटेल्स असो किंवा बँकिंग अकाउंट असो किंवा आर्थिक व्यवहार असो. त्यामुळे सरकारला खात्री असायला हवी की तुमच्यावर कुठलाही गुन्हेगारी रेकॉर्ड नाही. त्यामुळे पोलीस व्हेरिफिकेशन बंधनकारक झालं आहे. CSCच्या नवीन नियमानुसार ज्यांनी अजून देखील PCC upload केलं नाही त्यांना CSC ID deactivate होऊ शकते. लक्षात ठेवा, PCC हे सहा महिन्यांपेक्षा जुनं नसावं. वेळेत अपलोड नाही केल्यास तर महत्त्वाची CSC ID बंद होतील. आता मी तुम्हाला PCC आणि कुठे अपलोड करायचं हे सांगणार आहे, तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी तुम्हाला गुगल क्रोम ओपन करायचं आहे. सर्च करा CSC profile log in. पहिल्या नंबरला एक वेबसाईट येईल, त्या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर लॉग इन पेज हे ओपन झालेलं असेल, जिथे तुम्हाला तुमची CSC ID टाकायची आहे. ते टाकल्यावर तुम्हाला इथं फिंगरप्रिंट दिसेल. जर तुमच्याकडे फिंगरप्रिंट असेल तर ते तुम्ही यूज करू शकता, आयरिस असेल तर ते तुम्ही यूज करू शकता. माझ्याकडे फिंगरप्रिंट आहे तर मी फिंगरप्रिंट हे सिलेक्ट करतो. त्यानंतर तुम्हाला इथं कॅप्चर दिसेल, तो कॅप्चर तुम्हाला आहे तसा टाकायचा आहे. ते टाकल्यावर तुम्हाला इथं टिक करायचं आहे आणि सबमिटवरती क्लिक करायचं आहे. हे झाल्यावर मित्रांनो, तुमचं बायोमेट्रिक तुमच्या डिव्हाइसला कनेक्ट असलेलं गरजेचं आहे. माझं हे ऑलरेडी इथं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं लहान बॉक्स दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. खाली तुम्हाला इथं दिसेल फिंगरप्रिंट, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि स्टार्ट कॅप्चर यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा फिंगर जो आहे तो तुम्हाला इथं देऊन द्यायचा आहे. तुमचं फिंगर व्हेरिफिकेशन झाल्यावर तुमची डिटेल्स इथे तुम्हाला दिसतील. तुमची CSC ID तुम्हाला ॲक्टिव्ह आहे का डिॲक्टिव्ह आहे याचं तुम्हाला स्टेटस सुद्धा इथे तुम्हाला दिसेल. तुम्ही बघू शकता मित्रांनो, माझं ॲक्टिव्ह स्टेटस हे दाखवत आहे, म्हणजेच माझी I D he active आहे. त्यानंतर तुम्हाला केवायसी अपडेट असं दिसेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, तुम्ही इथं मोबाईल नंबर अपडेट करू शकता, ईमेल I D update करू शकता, तुमची पर्सनल डिटेल अपडेट करू शकता, बँकिंग डिटेल अपडेट करू शकता. यानंतर तुम्हाला मित्रांनो इथं खाली दिसेल पोलीस व्हेरिफिकेशन डॉक्युमेंट, आपल्याला हे करायचं आहे तर त्यासाठी आपण इथं क्लिक करून घेऊया. त्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने एक पेज ओपन झालेलं असेल, इथे तुम्हाला फाईल हे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचं पोलीस व्हेरिफिकेशन डॉक्युमेंट इथे तुम्हाला ब्राउझर क्लिक करायचं आहे आणि इथं अपलोड करायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, तुमची फाईल JPG किंवा PNG असली पाहिजे आणि त्याची साईज दहा के बी टू दोनशे के बीपर्यंतची असली पाहिजे. तर मी अपलोड करून घेतो. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, मी डॉक्युमेंट हे माझं अपलोड केलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला अपडेट या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, तुमचं इथं "Verification document has been updated successfully" असा तुम्हाला इथं मेसेज दिसत असेल. म्हणजेच तुमचं डॉक्युमेंट हे यशस्वीरित्या अपलोड झालं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही सी एस सीमधील पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट म्हणजेच पी सी सी अगदी सोप्या पद्धतीने अपलोड करू शकता आणि तुमचं C S C I D हे डिॲक्टिवेट होण्यापासून वाचवू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका आणि तुमच्या जोही मित्र असेल सी एस सी होल्डर, त्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.